लाईफस्टाईल जर फॉलो केली आणि तुमच्या बीटा सेलमध्ये इन्शुलिन तयार होत असेल तर 100% तुम्हाला रिव्हर्सलची शक्यता आहे.
होय.
कारण हे सायन्स आहे, म्हणजे यामध्ये काय असं विश्वास ठेवण्याची गोष्ट नाही, करून पाहायला पाहिजे.
हां.
या अभियानामध्ये आता आम्ही 43 देशात पोहोचलो आहोत आणि आमचे लाखो फॉलोअर्स आहेत.
बर.
अनेक राजकीय नेते, अनेक IPS IAS officers, इतकं काय पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा ही लाईफस्टाईल फॉलो करतात.
ओके. हां.
त्यांनी मला दिल्लीत बोललं होतं 2019मध्ये आणि त्यावेळेला मी पंतप्रधान कार्यालय, स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप आणि त्यांचे फॅमिलीज, एक लेक्चर मी खासदारांना दिलं संसदेमध्ये.
बर. हं. हं.
मग मोदींची भेट झाली आणि त्यांनी नंतर ते फॉलो करायला सुरुवात केली.
हं.
तुमचं आरोग्य ही तुमची जबाबदारी आहे, हे लक्षात घ्या. डॉक्टरांचं शिक्षण हे रोगांचं झालेलं आहे, आरोग्याचं झालेलं नाही. त्यामुळे तुमचं आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी पहिल्यांदा तुमच्यावर आहे आणि त्याच्यामुळे जीवनशैली आपल्याला कशी चांगली ठेवता येईल आणि जीवनशैलीमध्ये आहार, विहार आणि निद्रा हे तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर तुमच्या आहारामध्ये मी जे सांगितलं दीक्षित जीवनशैली फॉलो करा, तुम्ही व्यायाम करा आणि तुम्हाला 6 ते 8 तास चांगली झोप मिळायला पाहिजे. त्यासाठी मोबाईलपासून, TV पासून, लॅपटॉपपासून हे सगळे स्क्रीन जे आहेत याच्यापासून किमान संध्याकाळी 7च्या नंतर जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा, जेणेकरून तुम्हाला चांगली झोप मिळेल.
हं. नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि NavaRashtra च्या आरोग्य मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता सध्या जर भारतामध्ये किंवा जगातच आपण जर विचार केला तर दोन समस्यांबद्दल सगळ्यांना चिंता आहे. एक म्हणजे वजन वाढणं, ओव्हरवेट असणं, आणि दुसरं डायबिटीस. डायबिटीस हा वय जे आहे डायबिटीस होण्याचं ते कमी कमी होत चाललेलं आहे आणि अतिशय चिंतेचा असा हा विषय आहे. बरं, याची औषधं घ्यायची म्हटलं तर आयुष्यभर घ्यायला लागतील, कॉम्प्लिकेशन्स काय होतील ते सांगता येणार नाही. पण बिन खर्चाने तुमच्या घरातल्या घरात तुम्ही जे खाता त्याचंच योग्य नियोजन करून डायबिटीस आणि वजन या दोन्ही गोष्टींवर नियंत्रण आणता येईल असं जर तुम्हाला कोणी सांगितलं तर अर्थातच पहिलं नाव तुम्हाला जर आठवत असेल डॉक्टर श्रीकांत जिचकर, ज्यांच्यासोबत आपण मागे बोललेलो होतो आणि त्याच पद्धतीचं जे फॉलो करतायत सध्या आणि सगळ्यांना सांगतायत, अनेक लोकांना बरं करतायत, ते डॉक्टर जगन्नाथ दीक्षित. जगन्नाथ दीक्षित सर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही पहिल्यांदा म्हणजे हे तुमच्या लक्षात कसं आलं की दोन वेळा जेवायचं? कारण जेडी डाएट म्हटल्यानंतर आता लोकांना <laughs> बरंच माहिती आहे की 55 मिनिटात दोन फिक्स वेळा जेवायचं.
तर 2012मध्ये माझं वजन कमी करायचा मी प्रयत्न करत होतो.
बर.
माझं 8 किलो मला कमी करायचं होतं आणि अनेक प्रयोग केले, उपाशी राहा, फळं खा, जे काय अनेक लोक करतात ते जनरल मोटर्स डाएट सगळं करून पाहिलं आणि वजन काही कमी झालं नाही माझं. म्हणजे पैसे गेले, वेळ गेला आणि मुख्य म्हणजे माझी ती आशा की असं काही होईल ती गेली.
ती हे झाली.
तेव्हा मी अगदी फ्रस्ट्रेट झालो. म्हटलं आपण डॉक्टर आहोत, प्रोफेसर आहोत, आपण लोकांना कसं सांगणार वजन कमी करायचं. तेव्हा मला मित्रांनी डॉक्टर जिचकारांचा एक व्हिडिओ मला आणून दिला यूट्यूबवर आणि डॉक्टर जिचकार 2004ला वारले, माझी कधी भेट नाही झाली, पण 12ला त्यांचं लेक्चर ऐकलं आणि त्या लेक्चरमध्ये त्यांनी सांगितलं की दोन वेळा तुम्ही जेवलात तर तुम्ही निरोगी राहू शकता, तुम्हाला कशाचीच गरज नाही.
होय.
आणि मग ते सगळं ते ते सांगितलं, मी माझा काही विश्वास बसला नाही. मी म्हटलं कमी खायचं म्हणत नाही, गोड खाऊ नका म्हणत नाही, नॉनव्हेज खाऊ नका म्हणत नाही, कसं काय होणार? म्हणून तरी म्हटलं करून पाहू, पैसे तर मागत नाहीत आपल्याकडे.
होय.
मी 3 महिने केलं, माझं 8 किलो वजन कमी झालं, पोट 2 इंच कमी झालं. तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला की अरे हा माणूस जे सांगतो ते भारतासारख्या देशाला किती महत्त्वाचं आहे. आणि इन्शुलिन हे त्यांच्या सगळ्या व्याख्यानामधलं महत्त्वाचा भाग होता की इन्शुलिन लेवल वाढली हार्मोनची तर तुम्ही लठ्ठ होणार, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येणार आणि टाईप 2 डायबिटीस होणार, असंच सांगायचे. मग त्याच्यासाठी मग मी स्वतः खूप प्रयोग केले की इन्शुलिन कशाने तयार होतं, काय खाल्ल्याने होतं, काय खाल्ल्याने होत नाही. आणि मग हळूहळू माझ्या लक्षात आलं की हे महामाणूस जे सांगतोय ते सायंटिफिकली इतकं चांगलं आहे आणि लोकांना किती फायदा होईल याचा. म्हणून हे अभियान सुरू झालं 2013 पासून. आणि त्यावेळेला डॉक्टर जिचकार व्याख्यानात म्हटले होते की बाबा मी याच्यावर एक पुस्तक लिहिणार आहे.
होय.
मग त्यांचे जे तिथले फॉलोअर होते डॉक्टर राजू अकोलकर म्हणून, ज्यांच्यामुळे तो युट्यूब व्हिडिओ होता, त्यांना मी म्हटलं की त्यांनी व्याख्यानात म्हटलं की मी पुस्तक लिहिणार आहे, तर त्या पुस्तकाचं काही रेफरन्स तुमच्याकडे काही आहे का मटेरियल? त्यामुळे आमच्याकडे असं काही नाही आहे. मी म्हटलं ठीक, मी पुढच्या वर्षी याच्यावर पुस्तक लिहिणार.
बर.
मग ते पुस्तक मी सप्टेंबर 2013ला जिचकारांच्या म्हणजे नागपूरलाच त्यांच्या शाळेच्या वर्धापन दिनाच्या वेळेला आम्ही प्रकाशित केलं, इंग्लिश आणि मराठीमधलं पुस्तक.
Marathi.
आणि मग त्याच्यानंतर कॅम्पेन सुरू झालं. म्हणून माझ्या सगळ्या व्याख्यानामध्ये तुम्ही ऐकत असाल की डॉक्टर श्रीकांत जिचकारांना त्याचं सगळं श्रेय देत असतो, कारण त्यांच्यामुळे हे माझ्यासाठी आयुष्यामध्ये आलं आणि मला माझ्या आयुष्याचं ध्येय मिळालं खरं पाहायला गेलं तर. मग हे कॅम्पेन सुरू झालं. मग त्यात इन्शुलिन कमी करायचं असेल तर तो कमी करण्याचा एक सोपा मार्ग आहे की इटिंग फ्रिक्वेन्सी कमी करा, कमी वेळा खा.
ओके.
आणि मग ही जीवनशैली त्याच्यामध्ये आली. मग आम्ही सांगतो काय की दिवसात 2 वेळा कडक भूक लागते तेव्हा जेवा, जेवण जास्तीत जास्त 55 मिनिटात संपवा, कारण इन्शुलिन निर्मितीचं सायकल 55 मिनिटाचं आहे. एकदा निर्माण झालं की 55 मिनिटं परत निर्माण होत नाही. त्याच्यानं सांगतो की कार्बोहायड्रेट कमी करा, प्रोटीन वाढवा, म्हणजे पोळी भाकरी भात कमी करा, कडधान्य वाढवा, अंडी वाढवा. आणि चौथं सांगतो की डायबिटीज नसला तरी गोड कमी खा, कारण गोड हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे. गूळ, साखर, मध, शुगर फ्री आरोग्यासाठी वाईट आहे, हे खाऊ नका असं आम्ही सांगतो. हे झाले आहाराचे सल्ले. त्याच्यावर आम्ही सांगतो व्यायाम करा, काय 4.5 किलोमीटर चाला, 12 ते 15 किलोमीटर सायकल चालवा, किंवा सूर्यनमस्कार झाला 45, स्विमिंग करा, याच्यातून तुमच्या 250-300 कॅलरीज बर्न होतील असं करा. आणि या साध्या सोप्या जीवनशैलीमुळे 6 महिन्यात तुमचं 6.8 किलो वजन कमी होतं. या सगळ्या संदर्भामध्ये शोधनिबंध प्रकाशित केले आणि ते तुम्हाला गुगलवर मिळवू शकतात, तुम्ही माझं नाव टाकलं तर. 1.5 इंच पोट कमी होतं, HbA1c म्हणजे 3 महिन्याचा ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज कमी होतं आणि फास्टिंग इन्शुलिन लेवल तुमची फास्टिंग इन्शुलिन कमी होतं. आता इन्शुलिन लेवल जेवढी जास्त तेवढं तुम्ही डायबिटीसच्या जवळ.
बरोबर.
तर ते काय, आता हे 4 गोष्टी घडल्या तर जगातला कुठलाही डॉक्टर असं म्हणू शकत नाही आरोग्यासाठी वाईट आहे, त्याला मान्य करावं लागेल की आरोग्यासाठी चांगलं घडतं. आणि मग हे सगळं अभियान सुरू झालं. मग याच्यावर अनेक रिसर्च पेपर प्रकाशित झाले, म्हणजे वजन कमी होण्याबद्दलचे आहेत, इन्शुलिन कमी होण्याचे आहेत, प्री डायबिटीज रिव्हर्सलचे आहेत.
डायबिटीसच्या लोकांच्या गोळ्या औषधं कमी होण्याचे आहेत. हे जवळपास 14 रिसर्च पेपर्स आपण प्रकाशित केले आणि यासाठी आपण सेंटर सुरू केले मग अनेक ठिकाणी. त्याच्यामध्ये पुण्यामध्ये सेंटर सुरू झालं, पुणे, नागपूर, नाशिक हे सेंटर रोज चालणारे सेंटर आहेत. आणि निदान हे तिन्ही सेंटर मिळून 10,000 लोकांनी याचा फायदा घेतला आतापर्यंत, एनरोल झाले वेट लॉससाठी, डायबिटीससाठी. आणि आज पुण्यामध्ये बघायला गेलं तर 398 लोक विदाऊट मेडिसिन आहेत. म्हणजे ज्यांना औषधं सुरू होते, त्यांना HbA1c जास्त होतं, त्यांनी फक्त ही लाईफस्टाईल फॉलो केली, एकही पैसा खर्च करा नाही, कारण हे अभियान पूर्णपणे मोफत आहे.
मोफत आहे. होय.
या पेशंटकडून एक रुपयासुद्धा आम्ही घेत नाही. तर 398 लोक आज विदाऊट मेडिसिन आहेत, डायबिटीज रेमिशनमध्ये गेले आहेत. हा डायबिटीज रेमिशनचा मी तर म्हणतो जगातला हा मोठा प्रयोग आहे जो चालू आहे तो. नाशिकमध्ये 70 लोक असे आहेत विदाऊट मेडिसिन, नागपूरला जवळपास 58 ते 60 लोक असे आहेत की जे विदाऊट मेडिसिन आहेत. तर अशी जीवनशैली मी सांगतोय की ती फुकट आहे, ज्याला डॉक्टर, एक्सपर्ट, मशीन, पावडर काही लागत नाही आणि आयुष्यभर आनंदाने करण्यासारखे, म्हणजे मन न मारता. म्हणजे या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही सुरुवातीला 4 बदाम, 4 अक्रोड, नंतर वाटीभर सॅलड, नंतर वाटीभर मोडाले कडधान्य किंवा 2 अंडी, आणि त्यानंतर जे हवं ते खाऊ शकताय.
बरोबर.
म्हणजे अगदी तुम्हाला वेट लॉस करायचं आहे आणि तुमच्या घरात पिझ्झा आला आणि 4 जण 4 तुकडे केले पिझ्झाचे, तुमचा तुकडा तुम्ही त्या 55 मिनिटात खाऊ शकताय, म्हणजे मन मारायची गरज नाही आहे.
खाऊ शकता.
त्यामुळे इतकं साध्या साध्या पद्धतीने जर होत असेल तर मला असं वाटतं की म्हणजे देशाचे जबाबदार नागरिक म्हणून खरं प्रत्येक जो माणूस हे ऐकतोय त्याचे कर्तव्य हे करून पाहायला पाहिजे. मला असं म्हणणं नाही विश्वास ठेवा, पण करून पाहायला पाहिजे. आणि हे 4 गोष्टी घडल्या तुमच्या आयुष्यात तर याच्यावर विश्वास ठेवून त्याला लाईफस्टाईल करायला पाहिजे आणि लोकांना सांगायला पाहिजे.
तर फॉलो.
कारण एकीकडे जग हे सगळं कमर्शियल याच्यामध्ये लागलं आहे, म्हणजे कुठल्याही गोष्ट तुम्हाला फुकट नाही आहे आणि इतक्या प्रकारचे गैरसमज समाजामध्ये आहेत.
होय. आणि डायबिटीस रिव्हर्सलच्या नावाखाली प्रचंड फीस घेतली जाते.
हो, कारण कसं आहे की डायबिटीसचे एवढे पेशंट आहेत, 11.5% लोक 20 वर्षाच्या पुढचे डायबिटिक आहेत.
आणि होय.
म्हणजे जर पुण्याचं आपण समजा आता 10 लाख तर म्हणून 20 लाख लोकसंख्या असेल समजा 20 वर्षापुढची, तर 20 लाखाच्या 11.5% म्हणजे 3 लाख लोक डायबिटिक आहेत. या डायबिटीसच्या माणसाला एकदा मी फसवलं 10,000 रुपये घेऊन, ते पुष्कळ आहे. परत तो माझ्याकडे यायचे, त्याने मला नंतर किती शिव्या घालू दे, मला पैसे मिळाले ते मिळून गेले. त्यामुळे हे जे सगळे अशी दुकानं उघडलेली आहेत बरीचशी, त्याचं कारण ते आहे.
तुमचं जे मूल मंत्र ज्याला म्हणता येईल तो आहे ठरलेल्या 2 वेळा जेवा, कडक भुकेच्या 2 वेळा जेवा, मध्ये जे खायचं असेल ते नो शुगर, नो मिल्क.
2 वेळा जेवण, कडक भुकेच्या 2 वेळा जेवण. हां, त्यात कसं आहे की पाणी, घरी बनवलेलं पातळ ताक, फ्लेवर नसलेला green tea, black tea, black coffee.
हो. होय.
Non diabetic असाल तर 25% दुधाचा चहा, कॉफी, शहाळ्याचं पाणी एकदा किंवा एक टोमॅटो. आता हे 3 पदार्थ जे सांगितले, 25% चहा आणि हे नॉन डायबेटिक प्री डायबेटिकला अलाउड नाही, त्यांना फक्त पाणी, पातळ ताक आणि without flavour green tea, black tea, black coffee एवढंच अलाउड आहे.
आधी जेव्हा टेस्ट केले जायचे डॉक्टर तेव्हा ग्लुकोजची टेस्ट व्हायची, HbA1c अर्थात केली जायची, पण फास्टिंग इन्शुलिन ही जी टेस्ट आहे ही अलीकडे काही जण नाही करतायत.
बरोबर
त्यामध्ये तुम्ही ती प्रामुख्याने सांगायचात की फास्टिंग इन्शुलिन करा.
बरोबर आहे, बरोबर.
हे इन्शुलिन किती असायला हवं?
बरं, आता असं झालं आहे की फास्टिंग इन्शुलिन ही टेस्ट म्हणजे कसं आहे की डायबिटीज हा आजार हा इन्शुलिनचा आजार आहे.
होय.
म्हणजे गैरसमज असा आहे की सामान्य लोकांना काय वाटतं की शुगर वाढली म्हणजे डायबिटीज, पण शुगर हा परिणाम आहे, आणि इन्शुलिन हा त्याचा कॉज आहे, कारण इन्शुलिन आहे.
शुगरचा. हां. कॉज आहे.
म्हणजे इन्शुलिन निर्माणच नाही झालं टाईप 1 डायबिटीस. आणि अशा माणसाने किती गोड खाल्लं तरी, काही खाल्लं तरी त्याचं वजन 1 ग्रॅमने पण वाढणार नाही, कारण इन्शुलिन आवश्यक आहे वजन वाढायला. आणि इन्शुलिन खूप निर्माण झालं पण काम करत नाही तर टाईप 2 डायबिटीस आहे. मग कॉज आपलं जर इन्शुलिन आहे तर आपण तपासणी कशाची करायला पाहिजे? इन्शुलिनची करायला पाहिजे.
इन्सुलिनची करायला पाहिजे.
मला आठवतंय काही 4, 5, 6 वर्षापूर्वी पुण्यातल्याच एका डायबिटॉलॉजिस्टने असं म्हटलं, त्यांना कोणीतरी विचारलं की फास्टिंग इन्शुलिन कशाने करायचं, ते म्हणाले मूर्खपणाचं आहे करणं. मग एकदा आमच्या सिम्पोसियममध्ये आम्ही जेव्हा भेटलो एकत्र, तेव्हा म्हटलं हे असं म्हणतात विद्वान डॉक्टर, फास्टिंग इन्शुलिन करणं मूर्खपणाचं आहे. मग म्हटलं तुमच्याकडे पेशंट आल्यानंतर त्याला तुम्ही म्हणता की तुला आता तुझे बीटा सेल डिस्ट्रॉय झाले, आता तुला बाहेरून द्यायला लागेल काहीतरी लँटस इन्शुलिन किंवा रॅपिड ॲक्टिंग. मग म्हटलं तुम्हाला कसं कळतं की त्याचे बीटा सेल डिस्ट्रॉय झाले, त्यासाठी कुठली तपासणी करायला लागते, का तुम्हाला आपोआप कळतं त्याच्याकडे बघितल्यानंतर? मग तुम्ही सांगा म्हटलं की मग करणं मूर्खपणाचं आहे का न करणं मूर्खपणाचं आहे? तर सांगायचा उद्देश काय की आता मात्र बरेच लॅबमध्ये, आता पूर्वी तर काय व्हायचं, इन्शुलिन करायला सांगितलं तर शुगर करून लोक यायचे, टेक्निशियनला माहीत नसायचं, कारण शुगरला 60 रुपये लागायचे, इन्शुलिनला 500 रुपये लागायचे.
होय, माहीत नसायचं. हो.
आता लॅब बऱ्याचशा आमचे कोलॅबरेट करल्यामुळे याची किंमत कमी झालेली आहे गोष्टींची, पण इन्शुलिन करण्याचा ट्रेंड आता वाढतोय, कारण इन्शुलिन जेवढं जास्त तेवढं तुम्ही डायबिटीसच्या जवळ. आता काय होतं की पॅथॉलॉजीमध्ये असं म्हणतात की 3 पासून 26 पर्यंत नॉर्मल आहे.
बर.
आता प्रत्यक्षात कसं आहे की 10, हां फास्टिंग इन्शुलिन 10च्या पुढे गेलं तर प्री डायबिटीस आहे खरं तर.
Fast insulin.
आता हे कसं झालं, उदाहरण तुम्हाला सांगतो की या रेंज कशा ठरतात. तर 1000 लोकांच्या आम्ही तपासण्या केल्या तर 1000 लोकांमध्ये कॉमन काय की मीन दोन्ही बाजूला स्टँडर्ड डेव्हिएशन काढलं, 95% लोक ज्याच्यात असतात ती रेंज असते. आता समजा मी मठ्ठ मुलांच्या शाळेत गेलो एखाद्या, आणि त्या मुलांचे मार्कच समजा 100 पैकी जास्तीत जास्त जास्त मार्क त्याचे 32 आहेत आणि कमीत कमी 10 आहेत, तर माझ्यासाठी मग नॉर्मल रेंज काय असणार, ती 12 पासून 24-25 पर्यंत असणार.
बरोबर.
मग एखादा जर 76 मार्क मिळणारा मुलगा आला तर मी काय म्हणणार की हा मुलगा ॲबनॉर्मल आहे.
हायर बरोबर, त्या त्या ग्रुपमध्ये तो ॲबनॉर्मल.
तर हे समाज आपला एवढा इन्शुलिन रेझिस्टंट आहे की आपल्या नॉर्मल रेंज ह्या ॲबनॉर्मल आहेत. 3 ते 26 हे रेंजच नाही आहे, 10च्या पुढे गेलं की प्री डायबिटीस. आम्ही अभियानात 10च्या पुढे प्री डायबिटीस म्हणतो. जेवढं इन्शुलिन कमी तेवढा तुम्हाला फायदा होणार सगळा.
पण मग लोएस्ट किती पाहिजे?
नाही, लोएस्ट म्हणजे झिरोच्या जवळ पाहिजे खरं तर, निरोगी माणसाचा नियर झिरो पाहिजे, 10च्या खाली पाहिजेच पाहिजे.
असं काही नाही. ओके. ओके.
पण
मग इन्सुलिन म्हणजे यावर काम करण्यासाठी फक्त 2 वेळा जेवणे हे कसं वर्क होत?
आता कसं होतं की इन्शुलिन निर्मिती दोन प्रकारे होते. एकाला आपण म्हणतो बेसलाईन सिक्रेशन. बेसलाईन सिक्रेशन म्हणजे 24 तास तुमच्या बीटा सेलमधून थोडं थोडं इन्शुलिन तयार होतं, दिवसाला 18 ते 32 युनिट तयार होतं. याचं वैशिष्ट्य असं आहे की ते इन्व्हॉलंटरी नेचर आहे, याच्यावर तुमचं काही नियंत्रण नाही.
बरोबर, नियंत्रण नाहीये.
दुसरं जे इन्शुलिन सिक्रेट होण्याचा मार्ग आहे तो म्हणजे खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. यानी अपेक्षा अशी असते की तुम्ही 18 ते 32 युनिट खाण्यामुळे तयार करावं दिवसभरात. जसं बेसलाईन 18 ते 32 आहे तसं ते 18 ते 32 पाहिजे. याची तीन वैशिष्ट्य आहेत. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वेळेला खाल्लं की एका विशिष्ट प्रमाणात इन्शुलिन तयार होतं. दुसरं, कमी खा जास्त खा तेवढं तयार होतं. हे फार महत्त्वाचं आहे की तुम्ही चहामध्ये अर्धा चमचा साखर घालून पिला काय आणि 2 पोळ्या आणि भाजी खाल्ली काय, इन्शुलिन तेवढं तयार होणार.
बरोबर.
तर हा दुसरे वैशिष्ट्य आहे. आणि तिसरं वैशिष्ट्य म्हणजे एकदा तयार झालं की 55 मिनिटं परत तयार होणार नाही.
त्यामुळे तुम्हाला जर इन्शुलिन कमी करायचं असेल तर बेसलाईन सिक्रेशनला तुम्ही काय करू शकत नाही. मग तुमच्या हातात काय राहिलं? खाण्यामुळे जे तयार होतं त्याच्यावर तुमचं नियंत्रण आहे.
म्हणजे खाण्याने जे होणार आहे.
मग आता खाण्यामुळे जे तयार होतं ते काय म्हणजे कमी खाऊन उपयोगच नाही, कारण कमी खा जास्त काय इन्शुलिन तेवढंच आहे. मग कमी वेळा खाणे हे उत्तर आहे. आणि म्हणून दोन वेळा जेवणं हे त्याचं बेसिक प्रिन्सिपल जे आहे. हा दोन वेळा का? तर आपल्याला दोनदा कडक भूक लागते. म्हणजे त्याच्यामुळे आपल्या सगळ्या म्हणी ज्या आहेत की देवा मला दोन वेळा खायला मिळू दे, अशीच म्हण आहे.
बरोबर.
चारदा खाऊ दे असं कोण म्हणत नाही. त्याच्यामुळे इतकं ते बेसिक आहे, रॉकेट सायन्स नाही आहे. त्यामुळे इटिंग फ्रिक्वेन्सी कमी केली, इन्शुलिन कमी होतं. इन्शुलिन कमी झालं, फॅट जळायला सुरुवात होते, वजन कमी होतं, इन्शुलिन रेझिस्टन्स जातो आणि टाईप 2 डायबिटीज रिव्हर्ट होतो.
मग आता <clears throat> याच्यामध्ये डायबिटीसची कारणं काय आहेत वगैरे आपण हे केलं, कारण ते त्याचा मी पुनरुच्चार करणार नाही की 6च्या पुढे असलं तर तो प्री डायबिटिक आहे 6.5 पर्यंत साधारण
हां, म्हणजे 5.6 पर्यंत HbA1c normal आहे.
नॉर्मल आहे,
5.7 to 6.4 pre diabetes आहे, 6.5 onwards diabetes.
Pre diabetes Diabetic आहे. आणि तुम्हाला ऑन अन ॲव्हरेज जेवढे पेशंट्स आतापर्यंत तुम्ही बघितले असतील, जर 10,000 रुग्ण जर इथे आले आणि त्यांनी समुपदेशन आणि जीवनशैली ते फॉलो केली आणि नंतर त्यांचं कमी झालं असं, तर त्यामध्ये तुम्हाला ॲव्हरेज किती हे सापडलं HbA1c?
HbA1c सुरुवातीचं म्हणजे डायग्नोसिसच्या वेळेला म्हणजे जर असं बघायला गेलं तर मला वाटतं 8.5 ते 9च्या आसपास ॲव्हरेज असेल.
हां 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 हां.
कारण असे 16वाले पण आहेत आणि 6.8वाले पण आहेत, पण सरासरी म्हटलं तर 8.5 ते 9 पर्यंत लोक येतात.
आणि हे 100% रिव्हर्सल आहे?
लाईफस्टाईल जर फॉलो केली आणि तुमच्या बीटा सेलमध्ये इन्शुलिन तयार होत असेल तर 100% तुम्हाला रिव्हर्सलची शक्यता आहे.
होय.
कारण हे सायन्स आहे, म्हणजे यामध्ये काय असं विश्वास ठेवण्याची गोष्ट नाही, करून पाहायला पाहिजे.
हां, बरोबर. पण आता तुम्ही जेव्हा हे सुरू केलं तेव्हा खूपदा असे बरेच मीम्स आले, जोक्स आले, नंतर घरी पण असं व्हायचं की कोणी सांगायचं 2-2 तासांनी खा, म्हणजे मला त्यातमध्ये काही असं हे करायचं नाही, पण प्रत्येक जणाची आपली स्टाईल असते आणि त्यानुसार शैलीनुसार ते सांगतात.
हो हो
मग बऱ्याचदा जोक असे पण आले की दर 2 तासांनी 55 मिनिटं खा, असं काय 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 होय असंही हे होतं.
<laughs> बरोबर. मी माझ्या व्याख्यानात सांगत असतो की काही लोक असं करतात.
मग हे करत असताना हे अभियान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आत्ता अडोरच्या वतीने कुठे कुठे काय काय इनिशिएटिव्ह आहेत आणि तुमचं लक्ष काय आहे, किती लोकांपर्यंत पोहोचणं आणि किती लोक आहेत जे या अभियानाशी जोडले गेलेत, काउन्सिलर म्हणून, डॉक्टर म्हणून, असं मला.
म्हणजे या अभियानामध्ये आता आम्ही 43 देशात पोचलो आहोत आणि आमचे लाखो फॉलोअर्स आहेत.
बर.
अनेक राजकीय नेते, अनेक IPS IAS officers, इतकं काय पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा ही लाईफस्टाईल फॉलो करतात.
ओके. हां.
त्यांनी मला दिल्लीत बोललं होतं 2019मध्ये आणि त्यावेळेला मी पंतप्रधान कार्यालय, स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप आणि त्यांचे फॅमिलीज एक लेक्चर मी खासदारांना दिलं संसदेमध्ये.
बर. हम्म. हम्म.
मग मोदींची भेट झाली आणि त्यांनी नंतर ते फॉलो करायला सुरुवात केली.
हम्म.
तर म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात ते पसरलेलं आहे. आता माझ्याबरोबर जोडलेल्या लोकांमध्ये डॉक्टर्स आहेत, नॉन डॉक्टर्स आहेत, याच्यामध्ये वेगवेगळ्या वयोगटाचे लोक आहेत. 150 कोऑर्डिनेटर्स माझ्यावर काम करतात आणि अभियान पूर्णपणे मोफत आहे, त्यामुळे यातले कोणालाही एक पैसा मिळत नाही. पण हे समाधानासाठी, कारण जे लोकांना का फायदा झाला त्यांना असं वाटतं की लोकांना हा फायदा पोचवायला हवा, अशा पद्धतीने लोक याच्यात जॉईन होतात. आणि आता हे आम्हाला पसरवायचं जास्तीत जास्त कसं लोकांना पोचवायचं, तर आम्हाला असे सेंटर्स अनेक ठिकाणी सुरू व्हायला हवेत. कारण हे 11.5% म्हणजे 12 कोटी लोकांना डायबिटीस आहे भारतात. आता 12 कोटी लोकांना माझ्या सध्या 30 सेंटर चालत आहेत भारतात, हे काही पुरे पडणार नाही आहेत, त्याच्यासाठी इतके सेंटर लागणार आहेत. तर जितके जास्त ठिकाणी आम्हाला जाता येईल आणि हे काम करता येईल, मग आम्ही एक व्हर्च्युअल डायबिटीज रिव्हर्सल सेंटरचा विचार करतोय की जिथे कोणीही माणूस तिथे कॉन्टॅक्ट करू शकेल, तो पण आम्ही सुरू करणार आहे.
ओके.
तर हे सेंटर सुरू होणं हे एक महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे की व्याख्यानं जास्तीत जास्त होणं. कारण तुम्ही आता जसं माझा इंटरव्ह्यू घेतला, असे इंटरव्ह्यू होणं. आणि आजकाल कसं झालं की ऑनलाईन याच्यामुळे यूट्यूब आणि या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत पोहोचता येतं.
होय, बरोबर.
आणि काय होतंय की डायबिटीसच्या माणसाला आज हा सल्लाच मिळत नाही की तुझा डायबिटीस हा लाईफस्टाईलमुळे झालेला आहे आणि तू लाईफस्टाईल सुधारलीस तर तुला फायदा होईल. त्याला आम्ही सांगतो की तुला आयुष्यभर औषधं घ्यायची आहेत आणि तुझी औषधं वाढत जाणार आहेत. त्यामुळे ते फ्रस्ट्रेटिंग हा सगळा सल्ला असतो. लोकांना वाटतं आता मला एनिवे खायचंच औषध, तर गुलाबजाम खातो आणि गोळी वाढवतो, हे कोणाचे नॅचरल असू शकेल.
गोळी वाढवतो, बरोबर. होय,
तर म्हणून कसं आहे की हे त्यांना कळलं की अशी साधी सोपी जीवनशैली आहे की ज्यांनी हे डायबिटीज रिव्हर्सल होऊ शकतं. तर मला वाटतं कुठलाही शहाणा माणूस डायबिटीज झाल्यानंतर निदान करून तर पाहिजे.
बरोबर.
तर आमची अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त न्यूली डायग्नोज डायबिटिक आमच्याकडे यावेत, जे की उशिरा येतात खूप, 4-4 औषधं सुरू झाल्यानंतर आमच्याकडे येतात, ठीक आहे, त्यांनाही फायदा होतो, पण तो न्यूली डायग्नोज आहे त्याला जितका फायदा होतो, कारण त्याला गोळ्या चालू नसतात, त्याची शुगर कमी होऊन त्याला हायपोग्लायसेमिया व्हायची भीती पण नसते.
बरोबर.
तर अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त लक्ष म्हणणार गेलं तर सगळ्या जगातून हे डायबिटीज जावा अशीच आमची इच्छा आहे. पण त्यासाठी किमान लोक जास्तीत जास्त आमच्याकडे यावेत. आता सेंटर सुरू केलं, पण 2.5-2.75 वर्षामध्ये 3,500 लोक पुण्यात जर आले असतील आणि त्या कालावधीमध्ये पुण्यात 3.5 लाख लोकांना डायबिटीज डायग्नोज झाला असेल तर आम्ही 1%वर आहोत फक्त.
बरोबर.
तर आम्हाला हे निदान 10% तरी व्हावे यावर्षी, अशी आमची इच्छा आहे की 35,000 लोक तरी आमच्याकडे यावेत, जेणेकरून त्या 35,000पैकी 12-13 हजार लोकांच्या तरी गोळ्या बंद झाल्या तरी त्या माणसाच्या आयुष्यात जो बदल घडणार आहे, केमिकल्सचा दुष्परिणाम, खर्च आहे, ह्या सगळ्या गोष्टी, कितीतरी गोष्टी आपल्याला करता येतील.
एक आणखी <clears throat> की जगन्नाथ थाळी म्हणजे जगन्नाथ दीक्षित थाळी, दीक्षित थाळी अशी मी एका ठिकाणी गेले होते असंच पॉडकास्ट करण्यासाठी आणि त्यांनी सांगितलं नाही तुमच्यासाठी काय मागवायचं ते सांगा, आमची दीक्षित थाळी येते.
दीक्षित थाळी.
<laughs> आणि त्यांनी ते असं सुंदर पॅकिंग वगैरे काढलं. तर त्या थाळीमध्ये तुम्ही जे देता ते या सगळ्या जीवनशैलीशी कसं निगडीत आहे ते मला पाहिजे.
आता मुळामध्ये म्हणजे थोडंसं तुम्हाला हे सांगतो की ही दीक्षित थाळीचा आणि माझा याचा काही संबंध नाही, म्हणजे माझं नाव आहे आणि आमचेच काही फॉलोअर्स ते करतात, पण मी तुम्हाला माहिती आहे की मी कुठल्याच कमर्शियल ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्ड नसतो, त्याच्यामुळे मी त्याची जाहिरातही करत नाही.
हां, बर बर, हो,
तुम्ही कधी मला बघितलं नसेल म्हणताना की ही थाळी खा, पण फॉलोअर्स करतात.
बरोबर,
आणि ते चांगली गोष्टही करतायत की समजा एखादा माणूस इथे नोकरीनिमित्त आलेला आहे, घरी स्वयंपाक करत नाही आहे, आता त्याला हे नट्स, सॅलड, स्प्राउट्स कुठून मिळणार?
सिक्वेन्सने पदार्थ, तर त्या थाळीमध्ये ती सगळी व्यवस्था आहे आणि ती एकदम नीटनेटक्या पद्धतीने दिली जाते, स्वच्छ दिले जातं, पौष्टिक पदार्थ आणि हजारो कॅलरीचं डाएट त्याच्यामध्ये असतं. त्यामुळे जास्ती आता त्याला मी
तो क्रम सांगा, म्हणजे मला तो क्रम सांगा असे हे आहे.
हो, म्हणजे नट्स जे आपण म्हणतो की सुरुवातीला 4 बदाम 4 अक्रोड किंवा मुठभर शेंगदाणे हे रात्री भिजवून ठेवा आणि ते सुरुवातीला खा.
हो.
त्याच्यानंतर वाटीभर सॅलड खा. म्हणजे वाटीवर काय की एक काकडी टोमॅटो चिरल्यावर जेवढा आयवस तयार होतो तेवढं सॅलड खा. डायबिटीजवाल्यांनी गाजर बीट खाऊ नका. त्याच्यानंतर तेवढंच वाटी मोडलेलं कडधान्य किंवा 2 अंडी खा. आता या थाळीमध्ये अंडी नसतात पण मोडलेले कडधान्य असतात. आणि हे 3 पदार्थ खाऊन झाल्यानंतर पोळी भाजी वरण भात जे काय खायचं ते खा. अशा प्रकारची सिस्टीम आहे. तेवढं केलं तर तुम्हाला सगळे फायदे होतात
पण हे तीन खाऊन झाल्यानंतर तुम्ही थाळीत बाकीचं जे देताय ते अगदी कमीच नियंत्रणात खाल्लं जाईल, कारण एक थाळी दोन जणांनी खाल्ली आपोआपच होतं.
आपोआपच आपोआपच आहे. कारण कसं आहे की तुम्ही म्हणजे मुळात कसं आहे की तुम्हाला फायबर, प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल सगळं मिळायला पाहिजे. तुम्ही दुसऱ्या कुठला क्रॅश कोर्स केला, कोबीज खा, अमुकच खा, तुम्हाला बाकीचे न्यूट्रिशन मिळतच नाही. म्हणून ही काळजी घेतलेली आहे. पूर्वी मी 10 वर्षापूर्वी सांगायचो जे हवं ते खा 2 वेळा. त्याचा दुष्परिणाम झाला की लोक मग अर्धा किलो गुलाबजाम खाल्ला सकाळ संध्याकाळ, तर त्याचं काय होणार? म्हणून मग हा सिक्वेन्स आला की हा सिक्वेन्स नाही खा म्हणजे फायदा होतो.
तुम्ही सुरू केलं ते वेट लॉस साठी सुरू केलं?
बरोबर आहे, वेट लॉससाठी.
हा, डायबिटीज नाही.
नाही, त्यावेळेला तर आम्ही म्हणायचो की डायबिटीस वाल्यांनी करू नका, कारण शुगर कमी झाली, त्रास झाला तर डायबिटीस हा सिरियस प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
काही पेशंटने आमचं ऐकलं नाही, आम्ही सांगितलं करू नका तरी त्यांनी केलं आणि आम्हाला म्हणाले HbA1c कमी झालं, माझ्या डॉक्टरने माझी औषधं कमी केली, तर लॉजिकली बरोबर होतं, फायदा व्हायलाच पाहिजे होता.
हो, बरोबर.
पण तोपर्यंत आम्ही डायबिटीसपासून दूर होतो. पण जेव्हा अशी उदाहरणं आम्हाला दिसली तेव्हा आम्ही म्हटलं की आता डायबिटीसमध्ये शिरायला पाहिजे. मग आता तर मी असं म्हणतो की दीक्षित जीवनशैलीचा महत्त्वाचा परिणाम हा डायबिटीस रेमिशन हा आहे, रिव्हर्सल आहे. वेट लॉस हा त्याचा साईड इफेक्ट आहे.
Side effect, positive side effect. आमच्या शेवटच्या म्हणजे आमच्या दर्शकांसाठी शेवटचा एक आरोग्य मंत्र द्या असं जर मी म्हटलं तर तुम्ही काय सांगाल?
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं असेल की तुमचं आरोग्य ही तुमची जबाबदारी आहे, हे लक्षात घ्या. डॉक्टरांचं शिक्षण हे रोगांचं झालेलं आहे, आरोग्याचं झालेलं नाही. त्यामुळे तुमचं आरोग्य सांभाळायची जबाबदारी पहिल्यांदा तुमच्यावर आहे. आणि त्याच्यामुळे जीवनशैली आपल्याला कशी चांगली ठेवता येईल, आणि जीवनशैलीमध्ये आहार, विहार आणि निद्रा हे 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर तुमच्या आहारामध्ये मी जे सांगितलं दीक्षित जीवनशैली फॉलो करा, तुम्ही व्यायाम करा आणि तुम्हाला 6 ते 8 तास चांगली झोप मिळायला पाहिजे. त्यासाठी मोबाईलपासून, TV पासून, लॅपटॉपपासून हे सगळे स्क्रीन जे आहेत याच्यापासून किमान संध्याकाळी 7च्या नंतर जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा, जेणेकरून तुम्हाला चांगली झोप मिळेल. एवढं तुम्ही केलं तर तुमचं आयुष्य नक्कीच निरोगी होईल, याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही.
खास तुम्हाला सांगायचं असं की ज्यांच्यापासून आपण सुरुवात केली, डॉक्टर श्रीकांत जिचकर यांचं पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिरात याच विषयावरचं जेव्हा व्याख्यान झालं होतं तेव्हा अक्षरशः बसायला जागा नव्हती, म्हणजे त्या स्टेजवर व्यासपीठावर सुद्धा लोक बसलेले होते, अशी गर्दी होती. तेव्हा लोकांनी कमी लोकांनी विश्वास ठेवला, यूट्यूब सारखं माध्यम नव्हतं, त्यामुळे लोकांपर्यंत हे पोहोचलं नाही. आता सुदैवाने बिना खर्चाचा हा उपाय तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे.
करणार का? तुमची मतं काय आहेत, तुमचे प्रश्न काय आहेत, तुमच्या समस्या काय आहेत, आरोग्य मंत्रला अवश्य कळवा. आम्ही डॉक्टरांकडून त्याची उत्तरं घेण्याचा प्रयत्न करू. तूर्तास मी डॉक्टर दीक्षित यांच्यासह आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद.